भगवान बिरसा मुंडा गौरव यात्रेच्या निमित्तानं आज आम्ही जनजागृती करणं, आदिवासी बांधवांचे मेळावे घेऊन त्यांना वेगवेगळ्या योजना देणं, त्याचबरोबर आश्रमशाळा, वसतिगृहाचे इमारती आहे त्यांचं काहींचं भूमिपूजन, उद्घाटन असे विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आज सकाळपासून गोंदिया जिल्ह्यामध्ये मी फिरतो आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून जे काही योजना आम्ही आदिवासी विकास विभागाच्या माध्यमातून राबवतो आहे त्या त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या हा त्याचा मागचा उद्देश आहे.
तुम ना क्वेश्चन पकड़ो वो रखो ना। चालू रहा। तुम उस साइड जाओ, जाओ साइड जाओ, जाओ। सर थोड़ा प्रश्न विचारो सर।
कारण की पूर्वी आम्ही आदिवासी विकास वित्तीय महामंडळ त्या योजना केंद्र शासनाकडून आम्ही काही राबवत होतो, त्याच योजना आपण राज्यामध्ये सुद्धा राबवायचा आपण सुरू करतो आहे.
वायर पकड़ो ना जी, आप कैमरे के सामने आ रहे हो।
त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बेनिफिशरीज आहे, लाभार्थी आहे, त्यांना वाहनं, प्रवासी वाहनं असतील, मालवाहू वाहनं असतील, त्याचबरोबर ढाबे असतील किंवा वेगवेगळ्या प्रशिक्षण देण्याचे योजना असतील, त्या वैयक्तिक ज्या योजना आहे व्यापारी करण्याच्या दृष्टिकोनातून त्या योजना आपण मोठ्या प्रमाणामध्ये राबवतो आहे.
नहीं नहीं नहीं, वो वायर की बात कर रहा हूँ।
आणि बचत गटांनी आणि शेतकरी उत्पादक गटांनी मोठ्या प्रमाणामध्ये काही डेअरीचे उपक्रम राबवत आहे. मी ज्या पद्धतीने सांगितलं, मऊ फ्लावर आहे, त्याच्यापासून गोळा करणं, प्रक्रिया करणं, त्याचे व्यवसाय आपण करतो आहेत. काही ठिकाणी लाखचे आपण त्या ठिकाणी सुरू केलेले आहे. या भागात जे जे उपज असेल ते उपजमधून आपल्याला हे करण्याची भूमिका आम्ही स्वीकारली आहे. ज्या ठिकाणी धान होतं त्या ठिकाणी मिलिंगसाठी पण आम्ही काही ठिकाणी त्यांना निधी उपलब्ध करून दिलेला आहे. तर अशा पद्धतीने त्यांना व्यवसाय उपलब्ध करून देणं, महिलांना त्यांच्या बचत गटांना मदत करणं, अशा पद्धतीच्या योजना केल्या आहेत. त्याचबरोबर जोडधंद्याच्या रूपानं काही ठिकाणी आपण गाई देतो आहेत, काही ठिकाणी शेळ्यांचे सुद्धा आपण वाटप सुरू केलेलं आहे. अशा पद्धतीने जोडधंद्याचा त्यांना द्यायचं. या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तलाव आहेत, काही ठिकाणी धरणं आहे, त्याच्यामधून लिफ्ट करून जे सिंगल पीक घेतात त्यांना 2 पिकं 3 पिकं घेता येतील आणि त्यांचं उत्पन्न वाढेल अशा दृष्टिकोनातून ही आपण सुरुवात केली आहे.